महाराष्ट्र राज्यातील सर्वच शाळा, विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ती म्हणजे शाळा, विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयाची अंमलबजावणी करणे देखील बंधनकारक करण्यात आलेले आहे. तर काय आहे निर्णय पाहूया खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शाळांना शिस्त लावण्यासाठीचा हा निर्णय आहे, पाहूया. राज्यातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत शालेय स्तरावर तातडीने आवश्यक त्या उपाययोजना राबवाव्या लागणार आहेत. शाळांमध्ये बालसंरक्षण समिती, समुपदेशकांची नियुक्ती करण्याचे बंधनही घालण्यात आले आहे. शाळांना शिस्त लावण्यासंदर्भातील सूचना प्राथमिक शिक्षण संचालकांनी राज्यातील शिक्षण विभागातील अधिकारी यांना आदेश बजाविले आहेत. शासन निर्णयाच्या अनुषंगाने राज्यातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत धोरण निश्चित करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या सेवानिवृत्त न्यायाधीश साधना एस जाधव यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे बैठक झाली होती. या बैठकीमध्ये समितीने मान्यताप्राप्त शाळांनी तातडीने उपाययोजना करावयाच्या मुद्द्यांबाबत चर्चाही झाली होती. समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने शालेय व्यवस्थापनाने शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षिततेच्या दृष्टीने तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. विद्यार्थी सुरक्षेच्या अनुषंगाने नवीन धोरण तयार करण्यात आले आहे. हे करण्यात आले आहे बंधनकारक. प्रसाधनगृह स्वच्छ व वापरयोग्य असावीत. प्रसाधनगृहामध्ये अलाराम व्यवस्था असावी. महिला कर्मचारीच असावेत. सी सी टी व्ही यंत्रणा कार्यान्वित असावी. विद्यार्थी वाहतूक महिला कर्मचारी असावी. तक्रार निवारण समिती कार्यान्वित असावी. तक्रारपेटी आठवड्यातून उघडावी. शाळा सुटल्यावर विद्यार्थ्यांना थांबवू नये. समुपदेशन करण्यासाठी शिक्षकांची नियुक्ती करावी. शाळेच्या दर्शनी भागात सूचना फलक असावा. शासन निर्णयानुसार राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणीसाठी करावयाच्या उपाययोजनांबाबत निर्देश देण्यात आले आहेत. अन्यथा कार्यवाही करण्यात येणार.